मंडळी नमस्कार. मंडळी, Mahayuti सरकारचा हनिमून संपला आहे अशा पद्धतीचं वातावरण सध्या राज्यामध्ये दिसून येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर Mahayuti एकत्र लढणार की लढणार नाही या संदर्भातल्या ज्या चर्चा होत्या त्याच्यावरती आता स्पष्ट उत्तरं पाहायला मिळायला लागलेली आहेत. एकमेकांचे पदाधिकारी, कार्यकर्ते एकमेकांच्या पक्षात घ्यायचं काम सुरू झालेलं आहे. काही ठिकाणी तर एकमेकांच्या विरोधामध्ये विरोधकांशी हातमिळवणी करून लढण्याचं काम सुरू झालेलं आहे. उदाहरणं आपल्यासमोर आहेत. सुरुवात करूया आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिंदेंची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येऊन भाजपाच्या विरोधामध्ये लढण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. हे तर आपल्याला सगळ्यांनाच आपण पाहिलेलं आहे. राणेंना नेस्तनाबूत करण्याकरता ह्या सगळ्या हालचाली आहेत अशा पद्धतीचं आत्ताच्या घडीला चर्चा आहे. भविष्यामध्ये ते किती शेप घेईल तसं किंवा किती प्रत्यक्षात उतरेल हा वेगळा भाग आहे, पण आत्ता ते सुरू झालेलं आहे. पुढे सरकलं तर रायगड जिल्ह्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी विरोधात शिंदेंची शिवसेना असा उभा संघर्ष गेले अनेक दिवसांपासून आपल्याला पाहायला मिळतोय. सत्ता स्थापन झाल्यापासून, म्हणजे महायुतीची सत्ता स्थापन झाल्यापासून पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटलेला नाही आणि या दोन पक्षांमधला संघर्ष सातत्याने उफाळून येतो आहे. पुढे सरकलं तर ठाणे जिल्ह्यामध्ये भाजपाविरुद्ध शिंदेंची शिवसेना अशा पद्धतीचा सत्ता संघर्ष आहे. एकमेकांचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये घेण्याचं सुरू आहे. डोंबिवलीमध्ये आपण हे सत्ता नाट्य पाहिलं. भाजपचे कार्यकर्ते शिंदेंच्या शिवसेनेमध्ये, शिंदेंचे कार्यकर्ते पदाधिकारी भाजपामध्ये, अशा पद्धतीचं सध्या देवाणघेवाण, ज्याला आपण राजकीय संघर्ष असं देखील नाव देऊ शकतो, असं सुरू झालेलं आहे. आता विषय सुरू होतो तो एकमेकांची उणीदुणी बाहेर काढण्याच्या संदर्भामध्ये. म्हणजे अशी उदाहरणं, एकमेकांच्या विरोधात लढण्याची उदाहरणं अनेक आपल्याला पाहायला मिळतील. मी आता जी ताजी उदाहरणं आहेत ती तुमच्या डोळ्यासमोर ठेवली. राज्यामध्ये इतर ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीची उदाहरणं आहेत आणि हे सतत सुरू आहे आणि हे सतत सुरू राहणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येतील, म्हणजे एक नगर परिषदा आणि नगरपंचायती यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, जिल्हा परिषद पंचायत समित्या येतीलच, त्याच्यानंतर महानगरपालिका येतील. त्यामुळे काही ठराविक ठिकाणी सोडले तर Mahayuti एकमेकांच्या विरोधात लढणार आहे. तिकडे महाविकास आघाडीमध्ये देखील काय फारसं सख्य नाही आहे. मनसे आल्यापासून काँग्रेस आणि त्यांची धुसफूस सुरूच झालेली आहे. परंतु सत्ताधाऱ्यांचा हनिमून संपलाय की काय अशा पद्धतीचे प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभे राहावेत अशा पद्धतीच्या ह्या सध्या हालचाली आहेत. इकडे ठाण्यामध्ये शंकर पाटोळेंना अटक झाल्यानंतर लगेच तिकडे भाजपाच्या मुरलीधर मोहोळांचं प्रकरण बाहेर आलं. ते संपतं न संपतं तोच अजितदादांच्या पुत्राचं प्रकरण बाहेर आलं. ही सत्ताधाऱ्यांमधली आपसातल्या संघर्षाचीच एक चिन्ह आहेत किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी घडलेल्या आहेत. हे न समजण्याएवढे आपण कोणीच दूधखोळे नाही आहोत. पत्रकार म्हणून किंवा एक म्हणून मला जे दिसतं आहे ते स्पष्ट आहे.